Manoj Jarange, कोर्टात आपण अवश्य भेटू. तुला गोरगरीब मराठा समाजाच्या पोरांचं पडलेलं नाही. तुला या ओबीसीच्या रिझर्वेशनला विरोध आहे.
Manoj Jarange पाटलांना सरकारकडून सोपवण्यात आलेल्या आरक्षणाच्या मसुद्यावरून सध्या महाराष्ट्रात राजकारण तापू लागलंय. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळांनी हे प्रकरण लावून धरलंय. त्यावर प्रत्युत्तर देताना आज मनोज जरांगे पाटलांनी ओबीसी आरक्षणाविरोधातच न्यायालयात याचिका दाखल करून ओबीसी आरक्षणच रद्द करण्याचा इशारा दिलाय. जरांगे पाटलांच्या या वक्तव्यानंतर ओबीसी नेते आणि मागासवर्ग आयोगाचे सदस्य laxman hake यांनी मनोज जरांगे पाटलांना इशारा दिलाय. नेमकं काय म्हणालेत जाणून घेऊया.
आज सकाळी सकाळी काही खाजगी वृत्तवाहिन्यावरून मनोज जरांगे यांचं ओबीसींना दिलेलं चॅलेंज पाहिलं, ऐकलं. मनोज जरांगे म्हणतात की आमच्या आरक्षणाला जर तुम्ही विरोध कराल तर आम्ही ओबीसीचं आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज करू आणि तुमचं आरक्षण घालवू. म्हणजे मनोज जरांगे, तुला गोरगरीब मराठा समाजाच्या पोरांचं पडलेलं नाही. तुला पडलंय की ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या हजारो वर्षाच्या स्पॅनमध्ये ज्यांचे हक्क, अधिकार, मानवता डावलली गेली त्या माणसाला आमच्या संविधानानं सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करण्यासाठी जे प्रावधान करून ठेवलेलं आहे, जे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना एक प्रतिनिधित्वाची भाषा या संविधानामध्ये बोललेली आहे, ती तुला संपवायची आहे. म्हणजे आधुनिक कालावधीमध्ये तुला या ओबीसीच्या रिझर्वेशनला विरोध आहे. एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही, ते सोडूनच दे. परंतु या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती भटक्या विमुक्त जाती जमाती आम्ही, तू कोर्टात येच असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच. तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच. मुख्यमंत्र्यानं संविधानिक पदावरती राहून सुद्धा या महाराष्ट्राच्या संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्याकडे असताना सुद्धा या मुख्यमंत्र्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय, शपथेचं उल्लंघन केलंय, छत्रपती शिवरायांच्या शपथेचं उल्लंघन केलंय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना हे अपेक्षित नव्हतं. मनोज जरांगे, कोर्टात आपण अवश्य भेटू. आम्ही संविधानाची भाषा बोलतोय, आम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोलतोय, आम्ही कायद्याची भाषा बोलतोय. या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष सामाजिक न्याय नाकारलेल्या वंचित समूह घटकांची आम्ही भाषा बोलतोय. कोर्टात आपण जरूर भेटू. एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होईल. जरांगे, तुम्हाला तुमचं स्वागत आहे, तुम्ही या.
मनोज जरांगेंच्या वक्तव्यानंतर ओबीसी नेते laxman hake यांच्यानंतर छगन भुजबळ किंवा इतर कुठल्या ओबीसी नेत्यांकडून प्रतिक्रिया येते आणि त्यावर सरकारकडून काय प्रतिक्रिया दिली जाते हेही पाहण्यासारखं असेल. पण यावर तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.